Santosh Magar Official या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, काल आपण आंतरजिल्हा बदली संदर्भात माहिती घेतली होती आणि काल उपसचिवांनी सांगितलं होतं की आज संध्याकाळपर्यंत बदलीचे मेल हे जातील आणि संध्याकाळपर्यंत यादी त्या ठिकाणी लागेल. परंतु आज सव्वा साडेपाच वाजता मी उपसचिवांना भेटलो, त्यांना विचारलं की सर तुम्ही काल सांगितलं होतं की आज संध्याकाळपर्यंत ही यादी जनरेट होईल, परंतु अजूनसुद्धा यादी आलेली नाही आहे. तर ही बदली प्रक्रिया नेमकी किती दिवस लागतील हे एक्झॅक्टली सांगा. त्यांचं असं म्हणणं आहे आता की बदली प्रक्रियेला काल नऊ हजार राऊंड झाले आणि नऊ हजार राऊंड झाल्यानंतर त्यामध्ये काही टेक्निकली अडचणी आल्या आणि त्यामुळं बदली प्रक्रिया ही काल झालेली नाही आहे. तर उद्या दुपारपर्यंत बदली प्रक्रिया होऊ शकते असं त्यांचं मत आहे. खरं तर आता हे कित्येक दिवसापासून आपण वाट बघतोय की आज होईल उद्या होईल, आणि खरं तर प्रशासन जो जबाबदार व्यक्ती आहे ते जबाबदार व्यक्ती हे वारंवार चुकीची माहिती त्या ठिकाणी दिल्या जातात किंवा तांत्रिक अडचणीमुळे जे तारखा दिल्या जातात त्या तारखा त्या ठिकाणी मागे पुढे होत आहेत. काल सुद्धा लागणं अपेक्षित होतं, आज आज लागणं अपेक्षित होतं, आज झालं नाही. आता त्यांनी उद्या सांगितलं की उद्या दुपारपर्यंत चार पाच वाजेपर्यंत हे फायनल होऊ शकते. कालचे जे नऊ हजार राऊंड लागले त्याच्यामध्ये काही चुका झालेल्या होत्या असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं मित्रांनो एक गोष्ट नक्की निश्चित आहे की बदली प्रक्रिया तर चालूच आहे, परंतु बदली प्रक्रिया आता किती दिवस लागतील काय लागतील हे असंच यांनी जर आज उद्या आज उद्या करत राहिले, तारीख पे तारीख देत राहिले तर आपल्याही भरती प्रक्रियेला त्या ठिकाणी उशीर होऊ शकतो. आणि त्यासाठी आता आपण उद्यापर्यंत थांबूया. उद्या जर यांनी आंतरजिल्हा बदली प्रक्रियेचा टप्पा जर पूर्ण नाही झाला तर निश्चितपणे संघटनेच्या माध्यमातून आपण पुढील जो निर्णय तो त्या ठिकाणी घेणारच आहे. दुसरी गोष्ट आहे की आज कोल्हापूर विभागाची एका जिल्ह्याची सिंधुदुर्गची व्ही सी झाली, त्या व्ही सी मध्ये पवित्र पोर्टलच्या संदर्भातही त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं की जे संस्थेचे मुख्याध्यापक आहेत त्यांना पोर्टलला कशा पद्धतीनं जागा अपलोड करायच्या, रजिस्ट्रेशन करायचं या संदर्भातली माहिती त्यांनी फ्लो चार्ट दाखवून त्या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. आणि बिंदू नामावली तुम्ही लवकर चेक करून त्या ज्या जागा आहेत त्या जागा ऐंशी टक्क्याने भरण्याच्या सूचना केलेल्या आहेत. आपल्याला ऐंशी टक्के भरण्याची परवानगी अशी माहिती त्या ठिकाणी उपसंचालक कार्यालय कोल्हापूरच्या वतीने त्यांना दिलेली आहे. म्हणजे विचार करा की ऐंशी टक्के जागा ह्या संस्थेला सुद्धा त्यांनी अपलोड करायचं सांगितलेलं आहे, पण मंत्री महोदय असं म्हटलं की आम्ही पन्नास टक्के जागा त्याच्यातल्या भरू. जर मित्रांनो ऐंशी टक्के जागा जर त्या त्या ठिकाणी ते भरत असतील आणि तसं जर त्यांना सूचना असतील तर आपण ऐंशी टक्के पदभरती करण्यासाठी माननीय मंत्री महोदयाला गळ घालू शकतो आणि ते शंभर टक्के होऊ शकतं. म्हणजे आपण जे म्हणतो की पन्नास टक्के संस्थेचे भरणार आहेत, मंत्री महोदय म्हणताय, परंतु संस्थेला असे निर्देश दिलेले आहेत की तुम्ही तुमच्या वॅकन्सीच्या ऐंशी टक्के जे पद आहेत ते ऐंशी टक्के पद हे भरतीला पवित्राला तुम्ही लॉग इन करा, लॉग इन म्हणजे ते तुम्ही ते भरा. म्हणजे दहा जागा असतील तर आठ जागा भरण्याच्या सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत उपसंचालक कार्यालयाकडनं. याचा अर्थ असा आहे की आता खाजगी संस्थेला सुद्धा ऐंशी टक्के रिक्त पदे जे आहेत ते भरल्या जाऊ शकतात आणि तशा सूचना त्यांना दिलेल्या आहेत. त्यामुळे आपण संस्थेची सुद्धा विचार करूया आणि संस्थेला सुद्धा ऐंशी टक्क्यानंच मागणीचं पत्र आपण उप माननीय आयुक्तांकडनं असेल किंवा मंत्री महोदयाकडनं आपण ते काढायला भाग पाडूया. उद्यापर्यंत आपण वाट बघू. उद्या जर आंतरजिल्हा बदलीला संध्याकाळपर्यंत जर झाली नाही तर निश्चितपणे संघटनेच्या वतीने आपण याच्यावरती वेगळं काही करता येईल का आणि पुढचं जे काही पाऊल असेल ते पाऊल आपण उद्यापर्यंत उचलूया. पण एक निश्चित आहे मित्रांनो की आंतरजिल्हा बदलीमुळे आपल्याला जो वेळ लागतोय त्या वेळामुळे वेळामुळे आता अनेक अभियोग्यता धारकामध्ये भीतीचं वातावरण आहे. कारण याच्यामध्ये सुद्धा काही गट जे आहेत ती भरती प्रक्रिया थांबवण्यासाठीच प्रयत्न करताय, कारण ते शिक्षण सामान्य प्रशासनच्या काही अधिकाऱ्यांना भेटले, ग्रामविकासला भेटले, शिक्षण विभागात भेटले, तर ती भरती प्रक्रिया कसं बंद पाडता येईल या दृष्टिकोनातून हे लोक काम करताय. त्याच्यातही आंतरजिल्हा बदलीमुळे उशीर होतोय, त्यानंतर आपलेच लोक आपल्याच भरती प्रक्रियेमध्ये अडथळे आणताय. ह्या सगळ्या अडथळ्यामध्ये म्हणजे नकटीच्या लग्नाला सतरा विघ्न असं आपल्या पवित्र पोर्टलच्या शिक्षक भरतीचं झालेलं आहे. यामध्ये पवित्र पोर्टलला भरती करण्यासाठी कमी लोक काम करताय आणि भरती अडकवता कशी येईल यासाठी अनेक लोक त्या ठिकाणी काम करताय. आज तर काही बदली प्रक्रिया होणार नाही, उद्यापर्यंत आपण वाट बघू. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगितलं की ऐंशी टक्के पदभरती जी आहे ही संस्थेला सुद्धा त्यांनी करायचे तशी सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं ही एक आपल्यासाठी तरी आनंदाची बाब आहे, परंतु ती केव्हा असणार आहे, ज्या वेळेस आपल्या पवित्र पोर्टलला ज्या वेळेस लॉग इन होतील त्यावेळेस ती आपल्याला आनंदाची बाब असणार आहे. आणखीन एक कारण औरंगाबाद खंडपीठाचे जे टी ई टी फ्रॉड असणारे उमेदवारां उमेदवारांना लॉग इन करण्यासाठीचे अजून सुद्धा सूचना आलेल्या नाहीत, ते सुद्धा मुलं आता परत कोर्टाच्या माध्यमातून म्हणजे कारण त्यांनी पाठपुरावा तिथे केला, अजून त्यांना सुविधा दिली नाही, ते मुलं परत म्हणतात आम्ही कोर्टात जाऊन त्या ठिकाणी अपील करू. तर अशा अनेक गोष्टी आहेत की जे प्रशासन टाळतंय आणि त्यामुळे असे मुलं कोर्टामध्ये जात आहे. मला असं वाटतं की प्रशासनाने या गोष्टीकडे तर सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे, जेणेकरून असे अडचणी पवित्र पोर्टलला निर्माण होणार नाही. बघूया उद्यापर्यंत आपण या ठिकाणी थांबू आणि उद्या संध्याकाळपर्यंत काय निर्णय असेल तो आपण घेऊया. आंदोलनाची गरज पडली तर निश्चितपणे आंदोलन संघटनेच्या वतीने केले जाईल, परंतु जोपर्यंत आपण वाट बघतोय की आज होईल उद्या होईल, तर अजून उद्यापर्यंत नाही झालं तर निश्चितपणे लवकरच आपण आंदोलनाची जी दिशा आहे ती दिशा या ठिकाणी ठरवणार आहोत. धन्यवाद.